हा आपला John deereचा 3028 28 HP tractor आहे. 2022चं मॉडेल आहे. ह्यावर आत्ता आपण JK agro industries सांगली यांचं बगला फोडायचं अवजार आहे.
हम्म.
याची ट्रायल घेणार आहे आपण.
बाकी नाही ना काय अडचण? काय असेल तर बोल बाबा, काही तसं नाही टेन्शन.
या अगोदर पण एक 4 महिन्यापूर्वी आपण सरी पाडण्यासाठी रिझर त्यांच्याकडून घेतलेलं आहे. 4 महिन्यानंतर आज हे पुन्हा एक नवीन अवजार आणलं आहे. याची आत्ता आपण ट्रायल घेण्यासाठी रानात जाणार आहोत. ट्रायल घेण्यासाठी असं परफेक्ट असं रान नाही, आता येऊन 4-5 दिवस झालेत, या हिशोबाने घेऊ ट्रायल.
असा रस्ता होता वाहतुकीचा, इथून सगळा ऊस बाहेर निघलेला आहे या दोन सऱ्यांच्यातून. मी मुद्दामून व्हिडिओसाठी सरी ठेवली होती. तर ही सरी आहे ती पूर्ण तुडवलेली आहे ट्रॅक्टरांनी, पूर्ण लोडून लोडून. आता एका हातात स्टेअरिंग आणि एका हातात लिव्हर पकडता येत नाही, एका हातात मोबाईल धरल्यामुळे एवढा व्हिडिओ खास काढता येत नाही. तरी पण इतका ट्रॅक्टर खुल्ला चालतोय, पूर्ण लोड आहे. ह्या सरी पूर्ण दाबलेली होती. आता ह्या ज्या कडाच्या सऱ्या आहेत याच्यात काय वाहतूक झालेली नाही, ह्या पण सऱ्यांनी काय वाहतूक झाली नाही. ह्या सरीतून खरी वाहतूक झालेली आहे. ही सरी पूर्ण दाबलेली आहे, तरी पण ट्रॅक्टर एकदम खुल्ला चालतोय. आता इथं आल्यानंतर थोडा लोड राहिला, एका हाताने कंट्रोल करू शकत नाही, त्यामुळे व्हिडिओ थांबवला. एकदम सिम्पली चालतंय, कसलीच अजून सेटिंग केलेलं नाही, मी जोडलंय तसं चालू केलंय. मधलं अंतर थोडं वाढवलं पाहिजे दोन्ही परांच्या मधलं, पण का अजून वाढवलेलं नाही.
या रोटरने पाहिलं आपण आहे ना वरचे वर खोडक्या तासलून घेतल्यात. कसलं लिव्हरला हात लावता येत नाही मला <laughs> हे व्हिडिओ काढतामुळं. ही पूर्ण सळी तुडवलेली, एका हातात नाही काढू शकत आपण व्हिडिओ. बरोबर जेवढा आपला ऊस आहे तेवढीच जागा राहते, बाकी सगळं तासलून निघते मधोमध, बघू शकता. आणि रोटरने आपण खोडक्यात तासलून घेतलेत. या वरचीवर थोडा थोडा रोटर लावून हे खोडवा तासून घेतलेलं आहे.